सर्व मुस्लिम व्यापारी प्रताप देशमुख यांच्यासोबत खंबीरपणे उभे आहे. याचाच एक भाग म्हणून त्याचा समर्थन दर्शवण्यासाठी आज या कार्यक्रमात देण्यात आला आहे.
जिंतुरात एकतेचा अनोखा संदेश, समाजात सलोखा निर्माण करणारा आगळावेगळा उपक्रम. भाजपच्या संभाव्य उमेदवार प्रताप देशमुख यांचा मुस्लिम व्यापारी व प्रतिष्ठित नागरिकांकडून भव्य सत्कार. जिंतूर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना मोठा वेग आला असतानाच भाजपकडून संभाव्य नगराध्यक्ष उमेदवार असलेले माजी नगराध्यक्ष प्रताप देशमुख यांच्या शहरातील मुस्लिम समाजातील काही व्यापारी व प्रतिष्ठित नागरिकांकडून भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात सामाजिक ऐक्याचा सलोखा आणि एकतेचं स्पष्ट चित्र दिसून येत होते. प्रताप देशमुख हे भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांचे निकटवर्तीय असून राज्यमंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना दीपक साकोरे बोर्डीकर यांच्या नेतृत्वात काम करणारा कट्टर समर्थक म्हणून त्यांची ख्याती परभणी जिल्ह्यात झालेली आहे. येणाऱ्या आगामी निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी त्यांच्या नावाचं प्रबळ दावेदारी सुरू असल्याचे दिसून येत असल्याने या पार्श्वभूमीवर जिंतुरातील मुस्लिम समाजातील विविध प्रतिष्ठित व्यापारी, डॉक्टर, वकील, समाजसेवक एकत्र आले आणि देशमुख यांचा सन्मान करून एकतेचा संदेश दिला. कार्यक्रमात उपस्थित मान्यवर यावेळी सामाजिक सलोख्याचे महत्त्व अधोरेखित केले. सत्कार सोहळा हा केवळ राजकीय नसून जिंतूरच्या सर्व समाजांना एकत्र आणणारा ऐक्याचा पूल असल्याची भावना अनेकांनी व्यक्त केली. यावेळी असलेले मान्यवर मंडळीमध्ये व्यापारी शेख सज्जाद सेठ, न्यामत खान, उस्मान लहाजी, जहीर पैलवान लाडले, ॲडव्होकेट इम्रान, डॉक्टर समीर जानिम्या, आशिफ खान, नसीर दादा, मुज्जू पाशा, शेख जिशान, मोहसिन बागवान, सईद पटवेकर, शेख शकील, सुलेमान कुरेशी, इंतशार सिद्दीकी, नागेश शकात यासह अनेक मान्यवर मंडळीची उपस्थिती होती. यावेळी आलेल्या मान्यवर मंडळीशी संवाद साधला असता त्यांचे काय म्हणणे होते ते पहा.
परिसरातील सर्व मुस्लिम व्यापारी प्रताप देशमुख यांच्यासोबत खंबीरपणे उभे आहे. याचाच एक भाग म्हणून त्याचा समर्थन दर्शवण्यासाठी आज मुस्लिम वर्ग, जिथं व्यापारी वर्ग आहे बसस्टँड परिसरातला, त्यांनी हा सत्कार आयोजन केला होता आणि खुल्या एकदम समर्थन आज प्रताप देशमुख यांना या कार्यक्रमात देण्यात आला आहे.
प्रताप राव नगर अध्यक्ष को खड़े रहेंगे, ये हमारी भूमिका है, इसलिए हमने इनका सत्कार करे और पब्लिक का तहे दिल से इनको सपोर्ट है. आज 40 साल से ये जो मरण धरण सबके लिए ये पहुंचते हैं, तो आज इनको इनका बेनिफिट देने का टाइम आया है, इसलिए आज मैंने इनको बुलाकर यहाँ अपने दिल तहे दिल से इनका सत्कार किया कि आज आने वाले नगर पालिका में हमारे प्रताप भैया नगर अध्यक्ष बन के रहेंगे और ये हम सब मुसलमानों की तरफ से इनको पाठिंबा.
प्रथमतः सांगायचं म्हणजे काल जे प्रशासनानं निर्णय घेतला सोडतचा, महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामध्ये 247 नगर परिषदमध्ये जे सोडत काल काढण्यात आली, त्या सोडतीच्या माध्यमातून जिंतूर शहर हे खुल्या वर्गासाठी सोडण्यात आलं. त्याबद्दल लोकांचं जे मनभावना जिंतूर शहरातल्या, त्यामुळे मुस्लिम असो किंवा हिंदू असो किंवा दलित असो, कारण मागच्या 25 वर्षापासून जवळजवळ 1999मध्ये मी ज्यावेळेस प्रथम निवडून आलो जिंतूर नगर परिषदला, तेव्हापासून आतापर्यंत 25 वर्षापर्यंत मी कुठल्याच समाजाचा भेदभाव न करता सगळ्या समाजाची मनातून सेवा केली आणि त्या माध्यमातून मुस्लिम असतील, दलित असतील, हिंदू असतील, यांचं एक माझ्याबद्दल एक फार एक असं मनातून त्यांचं एक माझ्याबद्दल आदर आहे. आणि आज रोजी त्यांनी आज जे बसस्टँड परिसरचे आमचे परममित्र असतील, सज्जाद भाई असतील, डॉक्टर समीर जानिमिया, आमचे माझे आगार उमेदवार राहिलेले आहेत, चाऊस असतील आपले, परत आमचे हन्नान भाईचे झहीरभाई असतील लाडले, याचे सर्व माझे नियामत भाई असतील, हे सर्व माझे सहकारी मित्र आणि यांनी जवळजवळ माझ्या आता 4 टर्म झाले, या 5व्या टर्मला यांची एक असे यांची इच्छा आहे की उद्याच्या नगरपालिकेला माझे नगराध्यक्ष म्हणून पद म्हणून निवडून यावं आणि त्याबद्दल त्यांच्या भावना लक्षात घेऊन येणाऱ्या काळात मी त्याच धर्तीवर काम करत आणि यांचा असा आशीर्वाद या माध्यमातून मला लाभला, त्याबद्दल यांचे मी खूप खूप धन्यवाद करतो. आणि प्रथम सर्व धर्मांना मी माझ्या मनापासून सर्व धर्माच्या या सर्व ज्येष्ठ असतील, माझे वर्ग आपला मित्र असतील, यांना मनापासून शुभेच्छा देतो या कार्यक्रमात.
आरक्षण आरक्षण
आरक्षण सुटल्यानंतर खरोखरच हे पहिलं स्वागत आहे, कारण मी 2 दिवस नव्हतो इथं, रात्री झालो, आज माझं पहिलं स्वागत. आज दुपारीच्या वेळेस व्यक्तीच्या आमच्या कर्तव्यदक्ष नामदार आदरणीय मेघना दिदी बोर्डीकर साकोरे पालकमंत्री, आज त्यांची दुपारी भेट झाली आणि त्यांच्या भेटीमध्ये सविस्तर चर्चा झाली आणि त्या ठिकाणी दिदीनं शुभेच्छा दिल्या आणि दिदीनंतर जे आज पहिलं स्वागत शहरामध्ये झालं असेल तर या माझ्या मुस्लिम बांधव सर्व प्रकार वर्गाच्या व्यापाऱ्याकडून झालं. विशेष म्हणजे खरोखरच असं एक फार मनापासून आनंद होतो की भाजपचा उमेदवार असून मुस्लिमाबद्दल माझ्याबद्दल आदर हा या आजच्या या स्वागताच्या माध्यमातून दिसण्यात आला. एवढंच सांगतो.
आम्हाला फक्त माणूस चांगला पाहिजे. आम्हाला आमच्या पार्टीशी काय घेणं देणं नाही. हा पार्टीचं आम्हाला भाजप बी असला तर आम्हाला काय केलं आतापर्यंत, काय झालं आम्हाला भाजप बी केलं ते? हा असं आहे. त्याच्यामुळं आमचं भाजपचं याचा काय आमचं हे नाही, वाद नाही, काय नाही. आम्हाला माणूस चांगला दिलं त्यांनी बोर्डीकर साहेबांनी, आणि माणूस खरं खरं हे चांगला माणूस आहे. 25 वर्षापासून आम्ही पाहतो, आम्ही एका गल्लीत राहतो, आतापर्यंत आमचं यांचं काही भांडण नाही, नाही एक गोष्ट बी केली नाही त्यांनी माणसानं. त्याच्यामुळं हे माणूस नंबर 1 आहे आणि खरंच सोनं आहे माणूस आहे हा जिंतूरसाठी. हा.
माझा पक्ष प्रवेश झालेला आहे. माझा ज्यावेळेस दिदींना पाठिंबा दिला त्याच वेळेस पक्ष प्रवेश झाला.
ज्यावेळेस तुम्ही पाठिंबा दिला त्यावेळेस तुम्ही म्हणले होते मी प्रताप भैया मित्रमंडळाचा पाठिंबा आहे, मी भाजपात पक्ष प्रवेश केलेला नाही.
हा हा नाही नाही, भाजपाचा, हा बरोबर, तुम्ही विचारलं ते बरोबर आहे. ज्यावेळेस मी पाठिंबा दिला प्रताप देशमुख मित्रमंडळाच्या माध्यमातून पाठिंबा दिला, पण ज्यावेळेस दिदी निवडून आल्या त्यावेळेस माझा प्रथम प्रवेश झाला. त्या सदस्य
सदस्य सध्या सदस्य तर घेतलेले.
सदस्यपद माझं ऑलरेडी घेतलेलं, अधिकृतरित्या घेतलं.
जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.